विभागीय रेल प्रबंधक कार्यालयाजवळ तीन इसम अवैध अग्निशस्त्र बघून ते तिथं फिरत आहे माहिती मिळालं होतं त्यानुसार डी सी क्राईम ए सी क्राईम आणि पी आय क्राईम यांनी मार्गदर्शन करून एक चमू तयार करून त्यांना पाठवलं होतं त्या ठिकाणी एक काळ्या रंगाच्या युनिकॉन मोटरसायकलवर तीन इसम सशास्त्र स्थितीने चांगल्याला दिसून आला आणि त्यांना ताबडतोब ताब्यात तावर्द घेऊन त्यांच्याकडं विचारपूस करताना ते लोक मोहम्मद रफी लालसाहेब जातगर उर्फ मनगोळी वैसावीस राहणार सिंदगी जिल्हा बिजापूर राज्य कर्नाटक दुसरा राजा मुरजान साहेब सौदागर वय सव्वीस हे पण राहणार ताळोता सिंगी जिल्हा बिजापूर कर्नाटक राज्य आणि तिसरी व्यक्ती प्रदीप सूर्यकांत काळगोरे काळगोर वय पैंतीस राहणार लोणी काळगाव पुणे जिल्हा अशा तीन मिळून आला त्यांच्या पंचासमक्ष अंगझर्दी करुड राजा सौदागर यांच्या कमरेस डाव्या बाजूतून एक बनावटी पिस्टल देशी पिस्टल कट्टा म्हणतात आणि पाच जिवंत काडतूस रिकवर केलेले आहे आणि जे प्रदीप काळभोर जे आहे त्यांच्याकडून एक देशी पिस्टल आणि तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेला आहे असा कालचा ह्या माहितीवर काम करून दोन पिस्टल आणि आठ जिवंत कारतूस याच्या जप्त केलेला आहे त्यानुसार सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये का महाराष्ट्र पोलिस अधिनियम एकशे पेतीस अन्वे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडून एकूण हे दोन पिस्टल आठ कारतूस आणि निकॉन मोटरसायकल अशा एकूण दोन लाख सोळा हजार शब्द मार्ग करण्यात आलेले आहेत हे काम क्राईम डी सी पी श्रीमती शेनी पाटील ए सी पी श्री राजन माने पी ए श्री अरविंद माने त्यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी ए श्री दत्ता काळे आणि त्यांच्या टीमच्या हवालदार श्री संताजी रोकडे अनिल जाधव महेश शिंदे पारक पाटील कुमार शेळके राजू मुद्गल, महेश पाटील महेश रोकडे अंकुश भोसले सुभाष मुंडे सिद्धाराम देशमुख राजेश मोरे अजय गुंड आणि प्रकाश गायकवाड मच्छिंद्र राठोड सतीश काटे बाळू काटे काळे यांनी केलेले आहेत हे पूर्णच्या मुलं मी अभिनंदन करतो